नमस्कार, मी योगेश जाधव. मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा शिकवण्याचा नाही तर शिकण्याचा आहे आणि वाचण्याचा आहे. गेल्या अडीच वर्षापूर्वी माझे वडील श्रीरंग बापू जाधव उर्फ तात्या हे देवाघरी गेले. ते गेल्यानंतर एक पोकळी निर्माण झाली. ती पोकळी भरून काढण्यासाठी मी तात्यांना जिवंत करण्यासाठी त्यांचा लेखन प्रपंच केला, त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आणि एक निर्माण झालं तात्यांची सावली हे पुस्तक. अगदी पन्नास ते साठ पानांचं, म्हणजे शंभर ते एकशे दहा पानांचं पुस्तक हे तुमच्या जीवनाला कलाटणी देणारं आहे. लहान मुलगा असेल, मोठा माणूस असेल, वृद्ध माणूस असेल, कोणी असेल, प्रत्येकानं वाचावं असं हे पुस्तक माझ्या विचारानं, माझ्या अभ्यासानं, माझ्या लेखनशैलीतून अतिशय सुंदरपणे साकारलेले हे पुस्तक आहे. येत्या काही दिवसात याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या पुस्तकाची आपण सर्वांसाठी विक्री करत आहोत. हे पुस्तक प्रत्येकाच्या ग्रंथालयात, प्रत्येकाच्या पुस्तकांच्या साठ्यामध्ये असायलाच पाहिजे. मुलगा असेल, वडील असेल, बाप असेल, नाहीतर आजोबा असेल, प्रत्येकाला हे पुस्तक आपलं वाटेल. प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी हे पुस्तक नक्कीच एक मैलाचा दगड ठरणार आहे. या पुस्तकामध्ये नक्की काय आहे तर शिवारबा प्रकाशन कोल्हापूर यांच्या प्रकाशनाच्या द्वारे हे पुस्तक प्रकाशन होत आहे. योगेश जाधव म्हणजे मी हे लिहिलेलं आहे. तात्यांची सावली ललित लेख संग्रह आहे. चरित्र न लिहिता मी धड्यांच्यामध्ये तात्यांना सामावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी टॅगलाईन आहे एका आधारवडाची जीवनगाथा, ज्यांनी आमच्या जीवनामध्ये एक वडासारखं काम केलं, सावली देण्याचं काम केलं, म्हणून पुस्तकालाही तात्यांची सावली असं नाव दिलेलं आहे. एका साध्या सरळ पण विलक्षण उंचीच्या माणसाचा प्रवास आहे हा. हे पुस्तक फक्त शब्दांचा संग्रह नाही तर एका आयुष्याची जिवंत सावली आहे. या त्याग, माया, संघर्ष, माणुसकी आणि प्रेरणा जी प्रत्येकाच्या मनाला भिडेल. तात्यांची सावली वाचताना प्र तुम्ही फक्त वाचक राहत नाही तर त्या प्रत्येक पानावरच्या प्रवासाचा भाग बनता. प्रत्येक पानावर नवे अनुभव, नवे भावविश्व आणि जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन या पुस्तकातून तुम्हाला सापडतोय.
हे प्रत्येकाच्या जंत्री असावं असं हे पुस्तक आहे. आबाळवृद्ध कोणीही घ्यावं, कुठलंही पान उघडावं, कुठलाही धडा उघडावा आणि वाचावं. अगद मी एक लेखक आणि एक वाचक म्हणून तुम्हाला सांगतोय, एकदा पुस्तक हातात घेतलं की तुम्हाला खाली ठेवावं असं वाटणार नाही. या पुस्तकातून कधी मंदहास्य येणार, कधी डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहणार. हे पुस्तक जो वाचेल त्याच्या जीवनामध्ये किंचितसा का होईना बदल हा नक्कीच घडणार आहे. म्हणून हे पुस्तक या ठिकाणी तुम्हाला तात्यांची सावली हे पुस्तकाचं मुखपृष्ठ या ठिकाणी दिसतंय. योगेश जाधव लिखित तात्यांची सावली पुस्तक प्रकाशन सोहळा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्याच Yjs Vision Academy लटकेवाडी तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी याचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मोठे साहित्यिक या प्रकाशन सोहळ्याला लाभलेले आहेत. ज्यांना प्रकाशनपूर्व हे पुस्तक हवं आहे, आपल्या जवळ या पुस्तकाची प्रत असावी आणि आपल्या मुलांना एक पथदर्शक हे पुस्तक ठरावं असं वाटत असेल तर प्री बुकिंग चालू आहे, घाई कराई, प्र प्रतींची संख्या मर्यादित आहे. मूळ किंमत या पुस्तकाची फक्त एकशे ऐंशी रुपये आहे. एखादी कॅडबरी घेतली तर शंभर पन्नास रुपये जातात. त्याच किमतीमध्ये आपलं स्वागत मूल्य आपण एकशे पन्नास रुपयांना तुमच्या घरपोच आपण पुस्तक देतोय. या ठिकाणी हे क्यू आर कोड आहेत आणि हा संपर्क सा-, पुस्तक मागण्यासाठी संपर्क क्रमांक आहे एकोणऐंशी बहात्तर अडुसष्ट सत्तेचाळीस एकवीस त्र्याण्णव पाचशे शहाण्णव नव्वद सहाशे नऊ. या संपर्क क्रमांकावर किंवा फोनपे गुगल पेवरती तुम्ही, अ, पेटीएम असेल, फोनपे असेल, गुगल पे असेल, सगळ्यावर कशावरती तुम्ही या ठिकाणी दीडशे रुपये पाठवून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबर व्हॉट्सअपवरती पाठवा आणि तुमचा पत्ता पाठवा. तुमच्या घरपोच हे पुस्तक पाठवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू. आणि पुस्तक आल्यानंतर पुस्तक कसं वाटलं हे प्रत्येकाने आपला अभिप्राय या ठिकाणी द्यायचा आहे. कारण ह्या पुस्त-, हे पुस्तक नाही तर तुमच्या जीवनामध्ये कलाटणी घडवणारा एक तात्या आहे, लक्षात घ्या. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटणार की तात्या आपल्यासोबत चालतायत, तात्या आपल्याशी बोलतायत, तात्या नक्की काय आहे. एक मध्यम उंचीचा सामान्य चेहऱ्यावरती सुरकुत्या आलेला पण खिशामध्ये एकही रुपया नसणारा, मनानं विचारानं श्रीमंत असणारा तात्या तुम्हाला जर वाचायचा असेल तरी पुस्तक तुमच्या सगळ्यांच्या जवळ असलं पाहिजे. तर लवकरात लवकर मागणी करा, प्रती कमी आहेत. आणि, अ, यातूनच माझे वडील, प्रत्येकाचा आजोबा, प्रत्येकाचा वडील तुम्हाला कळणार आहे. आणि एका मुलानं कसं वागायचं, एका बापानं कसं वागायचं, एका आजोबानं कसं वागायचं हे पुस्तक तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे वाचनाचे व्यासंग आहे आणि खास करून हे पुस्तक लहान बाला मुलांच्या वयोगट लक्षात ठेवून लिहिलेलं आहे. ज्यांना वाचनाची आवड निर्माण करायची आहे, ज्यांना वाचनाचा व्यासंग निर्माण करायचा आहे, ज्यांना लहानपणापासून पुस्तकांच्या मध्ये त्यांना आपल्या बाळांना रमवायचं आहे, रमायचं आहे, त्यांना हे पुस्तक नक्कीच फायद्याचं ठरेल ही मी शाश्वत देतो आणि थांबतो. चला bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.